लग्नाची बेडी या मालिकेच्या 26 एप्रिलच्या भागामध्ये शकुंतला सांगत असते, आली ना, ही इकडे आलेली आहे, हिला आत्ताच्या आत्ता जेलमध्ये टाका. त्यावरती सिंधू म्हणते, काकू मला आणि जेलमध्ये कोणत्या मला गुन्ह्याखाली जेलमध्ये टाकताय? शकुंतला म्हणते, तुझं डोकं फिरलंय का? आरुष आणि अन्वी यांच्या किडनॅपिंगच्या केसमध्ये मी तुला जेलमध्ये टाकते आहे. यावरती सिंधू म्हणते, ते दोघं किडनॅपच झाले नसतील तर मला जेलमध्ये टाकण्यात काही अर्थ नाहीये, ते दोघं जण किडनॅपच झाले नाहीत. यावरती शकुंतला म्हणते, डोकं फिरलंय तुझं, ते दोघं किडनॅप झालेत. मग मात्र सिंधू आवाज देते, आरुष आणि अन्वी आतमध्ये येतात आणि त्यांना पाहून शकुंतला जबरदस्त घाबरते. म्हणजे शेरा कुठे गेला? आणि ती ताबडतोब मोबाईल काढते आणि आता शेराला फोन लावायला काढते. रुक्मिणी मात्र आरुष आणि अन्वीला सुखरूप बघून आता मात्र तिच्या चेहऱ्यावरती खूप मोठा आनंद येतो आणि ती म्हणते, शकुंतला कपटी शकुंतला, तू हे सगळं केलं? सिंधू म्हणते, हो, मी नव्हतं किडनॅप केलं, हे सगळं शकुंतला काकूंनी केलं होतं. शकुंतला काकूंनीच आरुष आणि अन्वीला किडनॅप केलं. यावरती आता मात्र रुक्मिणी चिडते आणि तू कपटी आहेस हे तर मला माहिती होतं ग, पण तू कपटीपणाचा इतका कळस करशील असं मला खरंच वाटलं नव्हतं. तुझ्यासारखी नीच बाई काहीही करू शकते, त्यामुळे माझा विश्वास आहे तूच हे केलं असशील. तोपर्यंत शकुंतला गडबडलेली असते आणि ती शेराला फोन लावायला काढते. त्यावेळेला सिंधू म्हणते, शेराला फोन करायची काहीच गरज नाही आहे, तुमचा हा शेरा आहे ना तुमच्या स्टोर रूममध्ये बेशुद्ध होऊन पडलेला आहे आणि त्याच्यापर्यंत तुम्ही पोहोचूच शकत नाही. त्यावरती आता मात्र सिंधू सांगते, इतकंच नाही तर यांनी या दोघांना किडनॅप केलं. या दोघांना किडनॅप केल्यावरती त्यांनी आरुषला एकट्याला अमेरिकेला पाठवण्याचा प्लॅन केलेला आहे. मी सगळे सगळे पुराव्यासकटच बोलत आहे. यावरती इकडे लगेच शकुंतला म्हणते, काय पुरावा आहे तुझ्याकडे? हा म्हणजे मी किडनॅप केलं होतं हे तर ठीक आहे, पण मी आरुषरावांना अमेरिकेला पाठवणारच नव्हते. सांग सांग काय पुरावा आहे तुझ्याकडे? असं म्हणत ती सिंधूलाच आता मात्र उलटा पुरावा मागते. सिंधू काय कमी असते? सिंधू सांगते, पुरावा ना, पुरावा आहे की. आणि मग सिंधू डोक्यावरती पदर घेते आणि बाईसाहेब मला काय तुम्ही कमी समजलात का? मला सगळं माहिती आहे, आरुषराव चालले होते, त्यांचा विजा पासपोर्ट आणलेला होता, असं आता सुजाताच्या आवाजामध्ये बोलते. आता मात्र शकुंतला हादरते, म्हणजे हीच ती बाई आपल्याकडे कामवाली बनून आलेली आणि हिने सगळं सगळं आपलं बोलणं ऐकून आपल्याला ट्रॅप केलं. सगळा भूतकाळ तिच्या डोळ्यासमोर सरकतो आणि क्षणात तिला आठवतं की आपल्याला मधुने पण सावध केलं होतं की सिंधू ही जेलमध्ये नाही आहे, तुम्ही लक्ष ठेवून राहा, तुमच्या घरात नवीन वगैरे कोणी येत असेल तर त्यांच्याकडे. असं म्हटल्यावर ती आता मात्र शकुंतला हादरते, म्हणजे ह्या सिंधूने आपला बरोबर कार्यक्रमच केलेला आहे, आपल्याच घरात राहून आपल्यावरतीच पाळत ठेवून हे सगळं केलंय. शकुंतला म्हणते, शेराचं काय झालं? यावरती सिंधू आता सगळी कथा सांगते. शेरा ज्या वेळेला सिंधू आणि आरुषला पकडायला येतो तेव्हा आरुष त्याच्या अंगावरती धावून जातो. मग तो आता शेरा आरुषला ढकलतो, आरुष खाली पडतो. मग शेरा अधिकच चिडतो, तुमच्या दोघींच्यामुळे मी न आरुष बाबांवरती हात उचलला असं म्हणत तो दोघींना मारायला येतो, सिंधूला पण मारायला येतो. इकडून आरुष धावत असतो, सगळ्यांच्या मध्ये झटापटी होते. त्यावेळेला सिंधू तिकडे असलेली एक अग्निशमक दलाचा एक जो कॅन असतो की अचानक आग लागल्यावरती तो यूज करायचा असतो, तो कॅन काढते आणि शेराच्या अंगावरती आता फवारणी करते. शेरा एका बाजूला पडतो. मग मात्र इकडे सगळेजण शेराला पकडण्यासाठी येतात, तरी शेरा कसला दणकट, तो सिंधूचा आता गळा आवळतो. तुझ्यामुळे माझ्या आरुष बाबांना मी मारलं असं म्हणत तो सिंधूला मारायला लागतो. सिंधूवरती हात उगारतो. तितक्यात तिथे अन्वी येते. तो म्हणतो तुला पण मी आता संपवणार आहे. यावरती आरुष येतो आणि खबरदार, तुला काय सांगितले आई साहेबांनी? आई साहेबांनी तुला सांगितलेलं आहे की अन्वी आणि आरुषला काही झालं नाही पाहिजे, मग तू आमच्या अंगावरती कसा हात उघडू शकतो? शेरा बाजूला हो असं म्हणत आरुष शेराला बाजूला करतो आणि आता शेराला धक्का देतो. शेराला धक्का दिल्यावरती सिंधूच्या डोक्यामध्ये आता तो सिलेंडर घालते, त्याला बेशुद्ध करते आणि या दोघांना इकडे घेऊन येते. हे दोघं जण आता इकडे आलेले असतात आणि सगळी कर्मकथा समोर येते. त्यावरती आरुष म्हणतो, हो आईसाहेब आम्हाला लाज वाटते, लाज म्हणजे तुम्हाला माहिती होतं की अन्वी प्रेग्नेंट आहे, माझ्या बाळाची ती आई होणार आहे, तरी तुम्ही आम्हाला अमेरिकेला पाठवायला निघालात आणि तिला इथे ठेवायला निघालात. दरवेळेला तुम्ही हे असं वागताय ना, आम्हाला लाज वाटते तुम्हाला आई म्हणायची. असं म्हटल्यावरती इकडे आता शकुंतला म्हणते, मला पण लाज वाटते, माझा राग होता तुझ्यावरती, का या मुलीसोबत तुला का लग्न करायचं होतं? ही ना आपल्या तोलाची ना मोलाची, तरी सुद्धा तू हिच्यासोबत लग्न करणार हे मला काही पटलेलं नव्हतं, म्हणून मी हे सगळं केलं. असं म्हणत शकुंतला गिरे तो भी टांगू पर आणि तिचा तोरा काही कमीच होत नसतो. रुक्मिणी म्हणते, खरंच शकुंतला इतका माज पण बरा नाही. शकुंतला म्हणते, हो आहे माज मला, कारण मला ही तुझी नात मला सून म्हणून मान्य नाहीये. असं म्हटल्यावर ती आरुष म्हणतो, खबरदार, ती माझी बायको आहे, आमचं लग्न झालेलं आहे, तिच्याबद्दल एक शब्द बोललात तर याद राखा. आणि खरं सांगू का तर सिंधू मामीमुळे आज आम्ही इथे आहोत आणि खरंच सॉरी अन्वी, म्हणजे माझ्यामुळे तुला हे सगळं भोगावं लागलं, माझ्यामुळे तुझी ही अवस्था झाली, मी तुझी किती माफी मागू मला काहीच कळत नाहीये. यावरती अन्वी म्हणते, आरुष तू माफी मागू नको, तू खरंच काही केलेलं नाहीयेस, तुझा याच्यात काही दोष नाहीये, तू स्वतःला त्रास करून घेऊ नकोस, तुझ्यामुळे ही माझी अवस्था झालेली नाहीये. असं म्हणत ती आता आरुषला माफी मागू नको असं प्रेमळपणे सांगत असते. फायनली आता मात्र सिंधू सांगते, बाकी सगळं जाऊ दे, पण मी तुमच्या पाया पडते, या सगळ्यामध्ये तुम्ही एकच काम करा, फक्त आणि फक्त या दोघांचा स्वीकार करा. काहीही झालं तरीही तुमचीच मुलं आहेत ना, मी तुम्हाला विनंती करते या दोघांचा स्वीकार करा, बाकी सगळं आपण सोडून देऊया. असं म्हटल्यावर ती आता इकडे रुक्मिणीला पण विनंती करते. रुक्मिणी या सगळ्यासाठी तयार होते आणि ती फायनली दोघांना आशीर्वाद देण्यासाठी तयार होते आणि म्हणते, खरंच मला माफ कर सिंधू, म्हणजे मी तुझ्यावरती संशय घेतला, तू तर या दोघांच्या भल्यासाठी हे सगळं करत होतीस, पण तुझे किती उपकार मानायचे सोडून मी तुझ्यावरतीच आरोप केला, तुलाच बोलले आणि तुझ्यावरतीच हे सगळं लादलं, खरंच मला माफ कर, मी चुकले. असं म्हणत रुक्मिणी आता मात्र सिंधूची माफी मागते. सिंधू म्हणते, काकू तुम्ही मोठे आहात, प्लीज तुम्ही माफी मागू नका, तुम्ही माफी मागण्यापेक्षा या दोघांना आशीर्वाद द्या. यावरती रुक्मिणी म्हणते, हो मी या दोघांचं नातं एक्सेप्ट करत आहे, मी या दोघांना आशीर्वाद देणार आहे. असं म्हणत रुक्मिणी माफी मागते, या दोघांना जवळ बोलवते. सिंधू म्हणते, तेच मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करते, यांनी जर का आरुषला फॉरेनला पाठवलं असतं तर अन्वीची तीच अवस्था झाली असती जी आपल्या राखीताईंची अवस्था झाली, आणि त्यामुळे राखीताईंसारखी अन्वीची अवस्था होऊ नये म्हणून मला हे सगळं करावं लागलं, काकू मला माफ करा. असं म्हणत सिंधू पण माफी मागते. मग अन्वी आणि आरुष हे दोघंजण आशीर्वाद घेण्यासाठी रुक्मिणीकडे येतात. रुक्मिणी मोठ्या मनाने दोघांना आशीर्वाद देते आणि खरंच तुमच्या बाबतीत मी खूप चुकले, खरंच मी चुकले, मला माफ करा. फायनली सगळं कुशल मंगल झालेलं असतं, पण इकडे शकुंतलाचा तोरा काही कमी होत नाही. तिला रुक्मिणीने एक्सेप्ट केलंय हे अजिबात मान्य नसतं, कारण ॲक्च्युली तिचा या सगळ्याला विरोध असतो. त्यामुळे ती आता विचार करते की या सगळ्यामध्ये रुक्मिणीने एक्सेप्ट केलंय, मग पुढे काय करायचं. रुक्मिणी आपल्या नातीला जवळ घेते, तिची माफी मागते, आरुषला नात जवळ म्हणून स्वीकार करते आणि रुक्मिणी म्हणते, राघव माझी कंप्लेंट नोंदवून घे, माझी एक कंप्लेंट आहे, म्हणजे या शकुंतलेबद्दल मला एक कंप्लेंट नोंदवायची आहे. असं म्हणत रुक्मिणी सांगते की हिने माझ्या नात जावयाला आणि नातीला किडनॅप केलंय, माझी हिच्या विरुद्धची कंप्लेंट आहे ती तू नोंदवून घे. असं म्हटल्यावरती आरुष म्हणतो, हो माझी पण कंप्लेंट आहे, म्हणजे आईसाहेबांनी आम्हाला किडनॅप केलं होतं, मी सुद्धा त्यांच्या विरुद्ध साक्ष द्यायला तयार आहे. असं म्हणत आरुष सुद्धा आता त्याच्या विरुद्ध पेटून उठतो. त्याच वेळेला इकडे अन्वी म्हणते, आरुष काय चाललंय, स्टॉप it, का तू आईसाहेबांच्या विरुद्ध कंप्लेंट करतो आहेस? कुणीही कंप्लेंट करणार नाहीये, ना आजी तू करशील ना आरुष तू करशील, आईसाहेबांच्या विरुद्ध कुणीही कंप्लेंट करायची नाहीये. आरुष म्हणतो, बेबी तू काय असं बेब बोलतेस तू, म्हणजे अगं यांनी आपल्याला इतका त्रास दिला, तुला किडनॅप केलं, या अवस्थेमध्ये तुला बांधून ठेवलं आणि तरीसुद्धा यांना माफ करण्याचा विचार करतेस तू. यावरती अन्वी म्हणते, हो त्यांनी कसंही वागू दे, म्हणून आपण पण तसं नाही वागायचं. मी तुला एक गोष्ट सांगते आरुष, तू फक्त आणि फक्त माफ कर त्यांना. आणि माफ करायला मी कुणाकडून शिकले माहिती आहे का? माफ करायला मी शिकले ते सिम्माकडून. सिम्माच्या बाबतीत कितीतरी चुकीच्या गोष्टी करण्यात आल्या, पण तरीसुद्धा सिम्माने कुणा कुणाला असं दुखवलं नाही. सिम्माने सगळ्यांना माफच करत आली आणि हे करेज मला सिम्माकडूनच मिळालेलं आहे, त्यामुळे मी सिम्मासारखंच माफ करणार आहे आणि तू पण ही कंप्लेंट मागे घे. असं म्हणत आता मात्र इकडे शकुंतलाबद्दल असलेली कंप्लेंट अन्वी मागे घ्यायला सांगते आणि म्हणते, मी तुम्हाला हात जोडून विनंती करते, माझा आणि आरुषचा तुम्ही स्वीकार करा. असं म्हणत ती शकुंतलाची माफी पण मागते, तिच्यासमोर हात पण जोडते. पण शकुंतला किती उलटी. शकुंतला म्हणते, तू हे कितीही नाटक केलंस ना तरी तुझ्या या नाटकांना मी भुलेन असं तुला वाटत असेल तर ते चुकीचं आहे. तुझ्या या नाटकांना मी कधी कधी भुलणार नाही. एक गोष्ट लक्षात ठेव, तू न किती खाली आहेस ते मला सगळं माहिती आहे, त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेव, तुझ्या नात्याचा मी स्वीकार करणार नाही. आरुष म्हणतो, खबरदार आईसाहेब, तुम्ही तिच्याशी असं वागू शकत नाही, ती माझी बायको आहे आणि तुमचा माझा पण संबंध संपला. जर तुम्हाला अन्वीसोबत संबंध ठेवायचा नसेल तर तुमचा माझा संबंध संपला, कायमचा संपला.
असं म्हणत आरुष आता शकुंतला सोबतचे सगळे संबंध तोडतो. शकुंतला म्हणते, आता हेच बघायचं बाकी राहिलं होतं. यावरती आरुष म्हणतो, हो, जोपर्यंत तुम्ही अन्वीचा स्वीकार करत नाही तोपर्यंत मी तुम्हाला आई साहेब म्हणून हाक मारणार नाही. आता मात्र शकुंतला चिडते आणि म्हणते, काय करायचं काय? आणि तिला साथीला मधू असते. मधू म्हणते, तुमचा जितका राग आहे ना सिंधूवरती तितकाच माझा सुद्धा राग आहे. मी तुम्हाला काहीही करायला मदत तयार आहे, तुम्ही फक्त मला सांगा, मी तुमची मदत करेन. असं म्हणत आता शकुंतला म्हणते, आहे एक प्लॅन माझ्याकडे, तू करशील माझी मदत? मग मात्र इकडे मधू म्हणते, तुम्ही फक्त सांगा, मी मदत करायला तयार आहे. मग शकुंतला आणि मधू यांचा एक भन्नाट प्लॅन ठरतो आणि त्या प्लॅनचे 13 वाजवायला नियती तयारच असते. इकडे आता मधू तिच्याच रूममध्ये बॅगचं काहीतरी करत असताना उभी असते आणि आत्तापर्यंत मधू करत असलेल्या नाटकाचा पर्दाफाश होण्यासाठी तिथे राघव आणि आता राघवसोबत रिषभ आलेला असतो. दोघं जण तिकडे येतात आणि मधूला उभी राहिलेले पाहतात. राघवला जबरदस्त धक्का बसतो. आत्तापर्यंत मधू आपल्यासोबत नाटक करत होती हे सत्य त्याच्या समोर येतं आणि तो मधू, तू तू उभी म्हणजे तुझं नाटक होतं. आता मात्र मधूचं सगळं भांडं राघवच्या समोर आलेलं आहे. मधूने आत्तापर्यंत केलेली कारस्थानं उघड होण्याची वेळ आलेली आहे. फायनली मधूचा अगदी जोरदार कार्यक्रम झालाय आणि या सगळ्यामध्ये सिंधूला न्याय मिळालाय.